आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही तसेच या काळात पालखी सोहळ्याव्यतिरिक्त लाखो भाविक पंढरपुरात येतात अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपूर शहरात करण्यात यावी यासाठी प्रशासनाने तयारी करावी अशा सूचना ग्रामविकास व पंचायतराज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या मी आता वारीच्या तयारी संदर्भात आपण गेल्या एक दीड महिन्यात दीड महिन्यापासून आपण तयारी करतोय आणि पहिली आपली भेट झाली होती त्या त्यावेळी ज्या ज्या अडचणी आपल्यासमोर आल्या होत्या त्या अडचणीतनं मार्ग काढत आणखी नव्यानं काही अडचणी आपल्यासमोर आहेत का याचा आपण माहिती घेतली आणि त्या त्या ठिकाणी आपण तशा सूचना दिलेल्या आहेत आता पासष्ट एकराच्या पाल पालखी सुरुवात झाली त्या ठिकाणचा आता जो पावसामुळं पाणी साठतं त्याचा लेवल करायच्या सूचना दिलेल्या आहेत त्या ठिकाणी शौचालयात शौचालयाच्या ठिकाणी आपण बघ पाहतो की खूप चिखल होतो गहाण होते त्या ठिकाणी सगळा शौचालयाच्या चारही बाजूने पी सी सी करण्याचा निर्णय आपण घेतला आहे त्याचंही टेंडर करून तातडीनं ते पी सी सी आपण करून घेतो आहे आणि जो पलीकडचा जो सोळा एकर आपल्याला अतिरिक्त पंधरा एकर जागा मिळालेली रेल्वेने दत्ता दिलेली आहे त्या ठिकाणी लेबल करून त्या ठिकाणी काय पालकांची व्यवस्था करता येते का तोही विषय आपण बघितलेला आहे आपण बघितलं की मागच्या वेळी पासष्ट एकराच्या इथं पालकांचं आगमन होतं तेव्हा त्या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली आणि चेंगराचेंगरीचा विषय आपण बघितला की गंभीर विषय होता यावेळी आत्ता तुमच्यासमोरच मी सगळ्या अधिकाऱ्यांना क्लिअर सूचना दिलेल्या आहेत रस्ता कम्प्लीट क्लिअर पाहिजे त्या बाजूच्या दोन्ही बाजूच्या पट्ट्या कम्प्लीट भरून घ्यायचा आहे आणि जेवढा आपल्याला रस्ता वाहतुकीसाठी वापरता येईल तेवढा सगळा रस्ता वापरण्याच्या सूचना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत त्यानंतर आपण बघितलं की वाळवंटाला भेट दिल्यानंतर वाळवंटामध्ये अनेक ठिकाणी अडगळ पडलेली आपल्याला दिसते ते सगळीच्या सगळी अडगळ क्लिर क्लीन करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत त्या ठिकाणच्या स्वच्छतेचा विषय आपण आता आज मला कोण काय करतं या विषयावर जायचं नाही वारी आपल्याला उत्तमरित्या पार पाडण्यासाठी प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टी करायला लागतात त्या गोष्टी आपण करतो आहे एक महिन्याचं टेंडर मी तातडीचं करायला सांगितलेलं आहे की जे फक्त वाळवंट स्वच्छ करण्याचं काम करेल की तिथं खूप मोठ्या संख्येने लोक येतात आणि त्या दुर्गंधीचा परिणाम आपण बघतो की अनेकदा आजारात होतो त्याची काळजी आपण या ठिकाणी घेतोय नदी पात्र स्वच्छ राहावं म्हणून आपण जे काही करता येईल ते करायचा प्रयत्न करतो आहे बोटीच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत बोटीच्या नोंदणी करून त्याच्या ड्रायव्हरचा कॅपॅसिटी बाकी सगळ्या गोष्टी परवानगी आणि त्या लाईफ जॅकेट त्यांना आपण देतोय हे सगळं करत असताना जो वाळवंट आहे तो क्लीन अँड नीट राहावा त्याची लेबल व्यवस्थित राहावी या सगळ्या गोष्टी आपण करतोय शहरातल्या रस्त्या संदर्भात आपण आहे रस्ते सगळे क्लीन गाव स्वच्छ करायचा आपण प्रयत्न करतोय त्यामध्ये वा वाहतुकीसाठी येणारे सगळे अडथळे आपण या निमित्तानं काढायचा प्रयत्न आपला आहे गावाच्या मी बोलणार नाही आम्ही काही नवीन काही योजना केलेल्या आहेत की गाव पालखी जेव्हा येते तेव्हा गाव गावात उत्सव साजरा होतो अशा पद्धतीचं वातावरण असलं पाहिजे कलेक्टर महोदय आम्ही बसून त्याचं नियोजन केलेलं आहे ते प्रत्यक्षात आपल्याला दिसेल आणि आताच्या प्राप्त परिस्थितीत जे जे करणं शक्य आहे ते करतोय आपण कार्यक्रम आहे